मला आज आनंद आहे की मधो मनोज बाबांच्या नेतृत्वाखाली सचिन दादा चळवळीचा कार्यकर्ता आज आमच्या पक्षाला या ठिकाणी मिळाला. त्यामुळं निश्चितपणानं तुमची फक्त पूर्व भागामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी मदत होईल.
प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत, म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारलाय की महादेव दबडेंचा प्रतिस्पर्धी उमेदवार, आम्ही दोघं जरी मित्र असलो, लंगोटियार असलो तरी सुद्धा लढाई ही लढाईच आहे, त्यामुळे याच्यातून काय माघार होणार नाही.
Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटाकडे प्रवेशाचा ओघ. सचिन कांबळे यांच्या प्रवेशाने मिरज पूर्व भागात राजकीय भूकंप. येणाऱ्या पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मिरज तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाकडून जोरदार तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाकडे प्रवेशाचा ओघ वाढत असून बोलवाड गावचे उपसरपंच सचिन कांबळे व नऊ विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांसह तब्बल चाळीस पदाधिकाऱ्यांनी सांगली येथील पक्ष कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. आंबेडकरी चळवळीतील तसेच प्रशासनातील कार्यपद्धतीचा सखोल अभ्यास असलेले कार्यकर्ते म्हणून सचिन कांबळे यांची ओळख असून त्यांच्या प्रवेशामुळे मिरज पूर्व भागातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा भूकंप झाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. आंबेडकरी व बहुजन विचारसरणीचा एक प्रभावी चेहरा राष्ट्रवादीच्या गोटात दाखल झाल्याने या प्रवेशाने मिरज पूर्व भागातील राजकारणात नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे. सचिन कांबळे यांच्या प्रवेशामुळे मिरज पूर्व भागात राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलण्याची चिन्हे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला यामुळे नवी संजीवनी मिळाली असून म्हैसाळ, टाकळी व बोलवाड परिसरात पक्षाचे पाय अधिक मजबूत होण्याची अपेक्षा व्यक्त होतीये. जिल्हा परिषद उमेदवारीसाठी सचिन कांबळे यांच्या कार्यकर्त्यांकडून मागणीही करण्यात आली असून राष्ट्रवादीने या तिन्ही जागा ताकदीने लढवल्यास विजय निश्चित असल्याचं चिन्ह दिसून येत आहे. एकंदरीत सचिन कांबळे यांच्या पक्षप्रवेशाने मिरज पूर्व भागातील राजकीय दिशा आणि समीकरणे दोन्ही बदलली आहेत.
या प्रवेश सोहळ्याला बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सांगली जिल्हाध्यक्ष देवराजदादा पाटील म्हणाले की, मनोजबाबा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका ताकदीने लढवल्या जाणार आहेत. जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मिरज तालुक्यात मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आंबेडकरवादी विचारसरणीचे कार्यकर्ते बोलवाड गावचे उपसरपंच सचिन कांबळे यांनी यावेळी बोलताना सांगितलं की, गतवेळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत पराभूत झालेली जागा यंदा विजयी करून मनोजबाबा शिंदे यांच्या ताब्यात देऊ. पंचायत समितीचे सभापतीही मनोजबाबा शिंदेच ठरवतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. बोलवाड गावातील आठ ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे संचालक, माजी पंचायत समिती सदस्य तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सांगली जिल्हा अध्यक्ष देवराजदादा पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक व मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, तालुका अध्यक्ष वास्कर शिंदे, युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रणव पाटील, रमजान शेख, तात्यासो पाटील, भाऊसाहेब नरगच्चे, महादेव गुरव, दस्तगीर शेख, शोएब बारगीर, प्रवीण कांबळे, वंदना खोत, पुष्पावती पाटील, दीपाली कांबळे, रुपाली कांबळे, परवीना हवालदार, हारून शेख, सतीश घस्ते यांच्यासह परिसरातील मान्यवर व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मला आज आनंद आहे की मधो मनोज बाबांच्या नेतृत्वाखाली सचिनदादा चळवळीचा कार्यकर्ता आज आमच्या पक्षाला या ठिकाणी मिळाला. त्यामुळं निश्चितपणानं तुमची फक्त पूर्व भागामध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी मदत होईल. आपलं असणारं प्रशासनातलं वेगवेगळं धडपडीचं काम पक्षाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आता इलेक्शन आले म्हणूनच नाही तर इलेक्शनच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणानं आपला असणारा अनुभव या ठिकाणी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना महत्त्वाचा आहे. त्यामुळे याची भूमिका पक्ष तर घेईलच, पण त्याचबरोबर बाबा माझी विनंती आहे, असा कार्यकर्ता आपल्या संघटनेच्या चळवळीमध्ये सुद्धा संघटनेमध्ये सुद्धा या ठिकाणी असावा आणि त्या माध्यमातून या कार्यकर्त्याला संघटनेमध्ये सुद्धा या ठिकाणी संधी देण्याच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये म्हणजे सचिनदादाच नाही पण सचिनदादांच्या बरोबर काम करणारे सगळेच पदाधिकारी यांना सुद्धा कुठेतरी कुठेतरी सामावून घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपण आपलं पक्ष संघटन, आता निवडणुका मला अध्यक्ष म्हणून या ठिकाणी महत्वाचं नाही तर आणि जिल्हा परिषदवरची सत्ता सुद्धा आपल्या सगळ्या आघाडीच्या माध्यमातून येऊ शकते अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं आज सचिनदादांच्या प्रवेशानं एक चळवळीतला कार्यकर्ता तर माझ्या पक्षाला मिळाला, म्हणजे आपल्या पक्षाला मिळाला, पण त्याचबरोबर एक प्रशासनातला उत्तम असा वक्ता असेल, उत्तम असा कार्यकर्ता असेल, कारण जिल्हा प्रशासनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले आणि अशा कार्यकर्त्याच्या माध्यमातून निश्चितपणानं पक्ष पुढे घेऊन जाण्याची भूमिका आपण येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी घेऊया. अतिशय सकारात्मक चर्चा या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये केल्या. बाबा, तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की आज मिरज तालुक्यामध्ये अकरा जागा या जिल्हा परिषदेच्या, बावीस जागा पंचायत समितीच्या आहेत. त्यामध्ये तुमचा तालुका मला असं वाटतंय की आमच्या वाळवा आणि कवठेमहांकाळ आणि तासगाव तालुक्याच्या बरोबरीने चालेल असं आजचं सगळ्यांचं या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं चित्र वाटतंय. त्यामुळं आमच्या बरोबरीने तुम्ही आघाडी घ्याल असं आम्हाला निश्चितपणानं आज या ठिकाणी वाटतंय. त्यामुळे या
करीत आहे. सर्वसामान्य जनतेला आणि तळागाळातील जनतेला न्याय देण्याची भूमिका जो पक्ष आज या ठिकाणी सत्तेच्या विरोधात रस्त्यावर उतरून सर्वसामान्य जनतेकरता लढाई लढत आहे त्या पक्षासोबत आज या ठिकाणी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश करावं अशी आमची सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी चर्चा आणि बैठक झालेली होती. आणि त्या दृष्टीनं आज जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय देवराजदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तसेच जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते आदरणीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर साहेब तसेच मिरज तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय वास्करआप्पा शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मिरज तालुक्याचे राष्ट्रवादीचे नेते आदरणीय बाळासाहेब होनमोरे साहेब, युवक तालुक्याचे अध्यक्ष प्रणवदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आज बोरवाडमधील सर्व माझ्यासहित सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आज या ठिकाणी पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झाल्यानंतर म्हैसाळ गट हा अनुसूचित जाती महिला याकरिता राखीव असल्याने माझ्या पत्नीकरिता मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे. पक्ष जो निर्णय घेईल आणि ज्या कोणाला उमेदवारी पक्ष देईल त्या उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी करणार आहोत. प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत, म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारलाय की महादेव दबडेंचा, प्रतिस्पर्धी उमेदवार आम्ही दोघे जरी मित्र असलो, लंगोटियार असलो तरी सुद्धा लढाई ही लढाईच आहे. त्यामुळे याच्यातून काय माघार होणार नाही, लढाई शंभर टक्के होणार आणि त्यामध्ये विजय सुद्धा होणार.
आता दोन्ही उमेदवार तुम्ही एकाच गावचे आहात, त्याचा मतदारसंघावर किंवा तिथला कसा काय परिणाम होईल?
माझी उमेदवारी ही मी उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आणि आज पक्षामध्ये प्रवेश करत असताना काल रात्री बोरवाडमध्ये मी सर्व समाजातील घटकांची या ठिकाणी बैठक आयोजित केलेली होती. मी माझी उमेदवारी स्वतः काय डिक्लेअर केलेली नाही. मी माझ्या गावाला विश्वासात घेऊन गावातील सर्व स्तरातील सर्व समाजातील लोकांना, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, आजी माजी ग्रामपंचायत पदाधिकारी आहेत, सोसायटीचे पदाधिकारी आहेत, विविध तरुण मंडळ आहेत, यांची सर्वांची रात्री गावामध्ये बैठक झालेली होती. गावात जर मला पाठिंबा मिळत असेल तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहे आज असं गावाला पण सांगितलेलं आहे. आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवार सुद्धा मागणार आहे आणि दाखल करणार आहे असं सुद्धा मी गावात सांगितलं आणि गावात मला एकमुखाने पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आणि त्यामुळं तो काय प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार नाही.